नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही व लिंक असेल तर तो कोणता नंबर लिंक आहे हे तुम्हाला चेक करायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे तुम्ही तुमच्याच मोबाईलने स्वतः चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे तुम्ही तुमच्याच मोबाईलने स्वतः एका मिनिटात चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं हेच आपण आता सांगणार आहे. तर ते चेक करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये my Aadhaar U I D A I असं सर्च करायचं आहे. तर असं सर्च केल्यानंतर इथे my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in अशी अधिकृत वेबसाईट जी वरती दिसेल त्या वरच्याच वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. तर या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देणार आहे, त्यावर सुद्धा क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर पोहोचू शकता. तर इथे आल्यानंतर आता इथे वरच्याच वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. आता इथे कंटिन्यू इन वेबसाईट किंवा यूज माय आधार ॲप याबद्दल माहिती विचारण्यात आलेली आहे. तर आपण या क्रॉसवर क्लिक करून हे क्लिअर करून टाकायचं आहे. हे क्लिअर केल्यानंतर आता आपल्याला थोडंसं वर स्क्रोल करून घ्यायचं आहे. इथे वर स्क्रोल केल्यानंतर इथे चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे आता आपल्याला आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. तर आता हा आधार क्रमांक टाकल्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा आपल्याला पाहून जशाचा तसा इथे इंटर कॅप्चा इथे टाईप करायचा आहे.
तर हा कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला इथे प्रोसेस ही बटन दिसत आहे. या प्रोसेस या बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे व आपल्या आधारची व्हॅलिडिटी काय आहे हे इथे ओपन झालेले आहे. तर बघा, इथे आपल्याला हा जो आपला मोबाईल नंबर इथे लिंक आहे हा इथे दाखवण्यात आलेला आहे. आणि जर तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर इथे तुम्हाला हा मोबाईल नंबर दाखवण्यात येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्याच मोबाईलने घरी बसून स्वतः एका मिनिटात तुमचा आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही व आहे तर तो कोणता नंबर लिंक आहे हे चेक करू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.